आता माळेगाव बुद्रुकमध्ये घर घेण्याचं स्वप्न होईल पूर्ण. स्काय ग्रुप घेऊन येत आहे वन बी एच के आणि to be H K flats आणि शॉप्स, तेही वेगाने डेव्हलप होत असलेल्या आणि नुकताच नगरपंचायतीचा दर्जा प्राप्त झालेल्या माळेगाव बुद्रुकमध्ये. साईटचा पत्ता आहे माळेगाव बस स्थानकासमोर, नीरा बारामती रोड लगत, नागेश्वर नगर, माळेगाव बुद्रुक. माळेगाव बस स्थानक, इंजिनिअरिंग कॉलेज, बाजारपेठ, पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असणारी माळेगावमधील सर्वात उंच इमारत. आमच्या साईटची वैशिष्ट्ये आहे आकर्षक एलिव्हेशन, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, कुंभारी विटांमध्ये बांधकाम, प्रशस्त पार्किंग आणि मोकळा परिसर, बॅटरी बॅकअपसह लिफ्ट, दर्जेदार दोन पाय चार पाय टाईल्स, कन्सिल्ड वायरिंग, तेही पॉलीकॅब आणि ली ग्रँड ब्रँडमध्ये, बाथरूम आणि टॉयलेटसाठी प्रिन्स ब्रँडचे पाईप्स आणि फिटिंग्स, आकर्षक प्लाय डोअर्स आणि थ्री ट्रॅक विंडोज. माळेगाव शहरातील महत्त्वाचं ठिकाण म्हणून ओळख असलेल्या नागेश्वर नगरमध्ये आपला फ्लॅट बुक करण्यासाठी आजच संपर्क करा. स्काय ग्रुप, कसबा बारामती. स्वप्न तुमचं, बांधकाम आमचं. Sky Group, trust, value and commitment.